परमेश्वराला सर्वज्ञ म्हणता आलं नसतं, पण ज्या अर्थी शास्त्राने त्याला सर्वज्ञ म्हणलं, उपनिषदात शब्द येतो त्याच्याबद्दल, यः सर्वज्ञ सर्ववित यस्य ज्ञानमयं तपः. त्या परमात्म्याचं ज्ञानमय तप आहे, तो परमात्मा सर्वज्ञ आहे, तो सर्व काही जाणणार आहे. <clears throat> मग सर्व काही जाणणार असताना सुद्धा संतांनी सांगितलं की त्याला दोन गोष्टी कळत नाहीत. म्हणे काय कळत नाही? त्याच्या चरणाचा महिमा कळत नाही आणि त्याच्या नामाचा महिमा कळत नाही. काय सांगू तुझ्या चरणीच्या सुखा अनुभव ठाऊका नाही तुझं. देवाला त्याच्या चरणाचं सुख ठाऊक नाही म्हणे. कोणाला ते चरणाचं सुख ठाऊक असतं? तर त्याच्या भक्ताला चरणाचं सुख ठाऊक असतं. अशा पद्धतीचे वर्णन अनेक ठिकाणी आहे. आम्ही एकमेका साक्षी मायपुते. संतांनी सांगितलं भक्त आणि भक्तांची माता असलेली लक्ष्मी या दोघांनाच देवाच्या चरणाचं सुख काय ते ठाऊक आहे. लक्ष्मी माता, कारण ते पाय लक्ष्मीच्या हाती असल्यामुळं तिला एक चरणाचं सुख ठाऊक आहे आणि भक्तांना एक चरणाचं सुख ठाऊक आहे. नामदेवरायाच्या एका अभंगामध्ये आहे, चरणीचा प्रताप जाणती वैष्णव नलकुबर मणिग्रीव माझे सखे. देवाच्या चरणाचं सुख कोणाला ठाऊक आहे? नलकुबर मणिग्रीव. देवाच्या चरित्रामध्ये, श्रीकृष्ण चरित्रामध्ये आपल्याला भागवतात संदर्भ पाहायला सापडतो ना. भगवंताला यशोदा मातेनं बांधलं, <clears throat> उखळाला बांधलं. उखळाला बांधल्याच्या नंतर ते उखळ घेऊन ओढत निघाले. ते देवाच्या अंगणामध्ये दोन झाडं होती, अर्जुन वृक्ष होते. ते अर्जुन वृक्षाचे विस्तार त्यांचा जरी वेगळा वेगळा झालेला असला तरी बुंध्यामध्ये एका ठिकाणी होते. देव ओसरीवरून अंगणात आले, <clears throat> उखळ घेऊन आले, ओढत ओढत आले आणि त्याच्यानंतर भगवंतांनी त्या दोन वृक्षातून पलीकडे स्वतः देव गेल्याच्या नंतर ते उखळ ते मोठं होतं थोडं, देवाला जाता आलं पलीकडं, एवढं मोठं असल्यामुळे ते उखळ त्या दोन वृक्षाच्या त्या बुंध्यामध्ये अडकलं. दोन वृक्षाच्या बुंध्यात अडकलेलं ते उखळ ओढण्यासाठी म्हणून भगवंतांनी जेव्हा नेट लावला, थोडासा जोर लावला, ताकद लावली, तेव्हा ते दोन्ही वृक्ष उन्मळून पडले आणि त्या दोन वृक्षातून जे दोन दिव्य पुरुष प्रगट झाले त्यांचं नाव नलकुबर मणिग्रीव, हे कुबेराचे पुत्र. नारदाच्या शापानं त्यांना वृक्षयोनी प्राप्त झाली होती अशी कथा आहे. त्यांची काहीतरी उन्मत्त जलक्रीडा चालू असताना नारद तिथून जात होते. आपल्या स्त्रियासह वर्तमान त्यांची जलक्रीडा चालू असताना नारद त्या सरोवराच्या बाजूने जात असलेले यांना दिसले नाहीत. नारदांच्याकडे यांचं लक्ष गेलं नाही, कारण ते उन्मत्त होते. आणि त्यांची उन्मत्तता पाहिल्याच्या नंतर नारदांनी त्यांना शाप दिला, अरे बाजूने एक साधू जातो, त्या साधूच्याकडे पाहायची सुद्धा तुमची तयारी नाही, एवढे विषयांध झाला, झाडासारखे माझ्या समोर उभे राहता, झाड व्हा म्हणे, वृक्ष व्हा.
मग डोळे उघडले आणि शरण आले म्हणायला लागले, महाराज क्षमा करा, क्षमा करा, क्षमा करा, आमचं चुकलं, थोडंसं काहीतरी आमच्याकडून विषय अंधतेच्या योगानं प्रमाद झाला, आम्ही तसेच उभे राहिलो, तुमच्याकडं पाहिलं नाही, तुमचा सन्मान आमच्याकडून झाला नाही, आम्हाला क्षमा करा. उशाप द्या. शाप तर झालायच आता. साधूच्या मुखातून गेलेला हा शब्द असल्यामुळे ती शापवाणी असो की आशीर्वादाची वाणी असो, ती सत्य होणारच आहे. पण त्याच्यातून आता आम्हाला पुढचा मार्ग दाखवा, योग्य पद्धतीने आम्हाला पुन्हा आमचं शरीर प्राप्त झालं पाहिजे अशी योग्यता काहीतरी सिद्ध करून द्या. साधूचं कसं असतं, प्रणामंत सतांकोपहा. नमस्कार केला की साधूचा क्रोध जो असतो तो शांत झाला समजा. किती रागावलेला साधू असू द्या, नमस्कार करा, संपलं काम. प्रणामांत सतांकोपहा. सुभाषितात वर्णनच आलं, विशाखांता गतामेघाः प्रसूत्यंतंच यौवनम प्रणामांत सतांकोपहा याचनांतम ही गौरवम. विशाखा नक्षत्र संपलं, खऱ्या अर्थानं पावसाळा संपला. स्त्रीची प्रसूती झाली, खऱ्या अर्थानं तिचं तारुण्य संपलं. मनुष्य याचना करायला लागला, त्याचं आजपर्यंत असलेलं मोठेपण सगळं खलास झालं. त्याप्रमाणे साधू कितीही रागावलेला असला, नमस्कार केला की त्याचा क्रोध एकदम शांत झाला. नारदांना नमस्कार केल्याबरोबर नारदाचा क्रोध शांत झाला आणि क्रोध शांत झालेल्या अवस्थेत नारदाने विचारलं, काय म्हणता? शाप मागतो म्हणे महाराज. कशा करता? आता तुम्ही क्रोधाच्या अवस्थेमध्ये आम्हाला शाप दिला. काय शाप दिला? विसरूनच गेले लगेच शांत झाल्याबरोबर. काय शाप दिला? आम्ही तुमच्या समोर उन्मत्ततेनं वृक्षासारखे उभे राहिलो असं पाहून तुम्ही आम्हाला वृक्ष व्हा असा शाप दिलेला आहे. मग काय म्हणणं? आम्हाला या वृक्ष योनीतून लवकर मुक्त होता येईल अशी व्यवस्था करा. दिला म्हणे तुम्हाला शाप. कसं कसं होईल, काय होईल? तुम्हाला वृक्ष योनीत जन्माला जावं लागेल, पण देवाच्या घरामध्ये तुम्हाला जन्म देतो म्हणे. नंदबाबाच्या अंगणामध्ये तुम्हाला अर्जुन वृक्षाच्या रूपामध्ये दोघाला जन्म देतो. बुंध्यात एका ठिकाणी तुम्ही असाल, विस्तार वेगळा वेगळा असेल. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या चरणस्पर्शाच्या योगाने तुमचा उद्धार होईल असं नारदाने सांगून ठेवलेलं होतं. आणि ते उखळ ओढत जाताना ते जे वृक्ष झाले होते ते दोघं, त्यांना नंदबाबाच्या अंगणामध्ये वृक्षयोनी प्राप्त झालेली होती. हे कुबेराची मुलं, एकाचं नाव नलकुबर, एकाचं नाव मणिग्रीव. तिथून भगवान पुढं झाले आणि ते उखळ ओढण्याकरता देवाने जो नेट लावला त्या नेटामध्ये ते दोन्ही वृक्ष उन्मळून पडले आणि त्याच्यातून ते दिव्य पुरुष प्रगट झाले, ते नलकुबर मणिग्रीव. नामदेवराय त्या प्रसंगाचं स्मरण आपल्याला देतात. देवाच्या चरणाचा स्पर्श झाल्याच्या योगानं वृक्ष योनीतून मुक्त झालेले हे नलकुबर मणिग्रीव हे वैष्णव आहेत, हे माझे सखे आहेत आणि त्यांना एक चरणाचा प्रताप ठाऊक आहे म्हणे. चरणीचा प्रताप जाणती वैष्णव नलकुबर मणिग्रीव माझे सखे.
फक्त त्यांना एक चरणाचा प्रताप ठाऊक आहे. लक्ष्मी मातेला एक चरणाचा प्रताप ठाऊक आहे. आमच्यासारख्या वैष्णवाला चरणाचा प्रताप ठाऊक आहे, देवाला ठाऊक नाही. त्याच्या चरणाचं सुख आहे काय आहे त्याला ठाऊक नाही.
हो, मी तुम्हाला 10-15 मिनिटात.
आणि आपल्या चरणाचं सुख ठाऊक नाही म्हणूनच भगवंतांनी आपल्या पायाचा अंगठा चोखायला सुरुवात केली अशी काही भक्तांनी कल्पना केली. देवाचं एक चित्र आपल्याला नेहमी पाहायला मिळतं. त्या चित्राचं वर्णन आहे, वडाच्या पानावर भगवान झोपलेले आहेत, आपल्या डाव्या पायाचा अंगठा घेऊन देवाने तोंडात घातलाय, असं एक चित्र देवाचं आपल्याला पाहायला सापडतं. वटस्य पत्रस्य पुटे शयानम बालम मुकुंद मनसा स्मरामी. ते देवाने आपल्या डाव्या पायाचा अंगठा तोंडात घालण्याचं कारण काय? भगवंताच्याबद्दल वर्णन करत असताना श्रीधराचार्यांनी त्यांच्या भागवताच्या टीकेला प्रारंभ करताना मंगलाचरण करताना देवाच्या चरणाचं सुख सांगितलं. ओम नमः परमहंसा स्वारित चरण कमल चिन्मकरंदाय भक्तजनमानस निवासाय श्रीरामचंद्राय, हे त्यांचं मंगलाचरण आहे. परमहंस आस्वादित चरण कमल चिन्मकरंदाय हे जे वर्णन आहे की नाही, परमहंस पदवीला प्राप्त झालेले जे महात्मे आहेत त्या महात्म्यांनी भगवंताच्या चरणरूपी कमळावर भ्रमराच्या रूपाने येऊन देवाच्या चरणात असलेला चैतन्यरूपी मकरंद त्याचं समास्वादन केलं म्हणे. देवाचे चरण कमळ आहे, <clears throat> ते चैतन्यरूपी कमळ आहे. त्या चैतन्यरूपी कमळामध्ये असलेला मध जो आहे, मकरंद जो आहे, परागकण जे आहे ते सुद्धा चैतन्यरूपी आहेत. आणि त्या चैतन्यरूपी परागकणाचं सेवन करण्याकरता त्या चरणरूपी कमळाच्या ठिकाणी प्राप्त होणारी भुंगे कोण, भ्रमर कोण, परमहंस पदवीला प्राप्त झालेले महात्मे म्हणे. परमहंस पदवी कशाला म्हणतात? हंस आणि परमहंस अशा दोन पदव्या परमार्थामध्ये आपल्याला पाहायला सापडतात. हंस कोणाला म्हणतात? संन्यासाच्या बाबतीमध्ये सुद्धा हंस परमहंस असे दोन प्रकारचे संन्यासाचे प्रकार, ते पदवीला धरूनच आहे खरं म्हणजे. हंस कोणाला म्हणतात? हंस पक्षाप्रमाणे ज्याची योग्यता आहे त्याला हंस म्हणतात. हंस पक्षाची योग्यता काय? राजहंसाला पाणी दूध मिसळून जर दिलं तर त्याच्यातलं फक्त दूध पिता येतं, पाणी ठेवून देता येतं. चाचूचेने सांडसे खांडीजे पय पाणी राजहंसे, ज्ञानोबाराय सांगतात. पय आणि पाणी, दूध आणि पाणी मिसळून जर त्या राजहंसाच्या समोर ठेवलं तर तो चाचूची म्हणजे आपल्या चोंचेची सांडस घेतो, पकड घेतो आणि त्याच्यातून ते वेगळं काढून दूध फक्त पितो, पाणी तसंच ठेवून देतो. दूध आणि पाण्याचा विवेक म्हणजे भेद ज्याला करता आला, <clears throat> हे वेगळं ज्याला करता आलं, <clears throat> विवेचन ज्याला करता आलं त्याला काय म्हणतात? हंस.
तसं ज्ञानोबरायांनी चिंतन करताना असं सांगितलंय 15व्या अध्यायामध्ये, अनात्मवर्ग नीर सांडोनी आत्मरसाचे क्षीर चरतात जे सविचार राजहंस. परमार्थातली हंस पदवी महात्म्याला प्राप्त झाली म्हणजे तो महात्मा कोणत्या योग्यतेला येतो? अनात्म आणि आत्मा, अनात्मा आणि आत्मा हे दूध आणि पाणी एका ठिकाणी जसं व्हावं तसं अनात्म वर्ग नीर, आत्म्याला सोडून असलेला बाकीचा सगळ्याच्या सगळा जगाचा पसारा म्हणजे हे पाणी आहे आणि आत्मा म्हणजे दूध आहे. हे दूध आणि पाण्याचं मिश्रण जसं असावं तसं आत्मा आणि अनात्म्याचं, जड आणि चैतन्याचं मिश्रण महात्म्याच्या समोर आल्याच्या नंतर महात्मा काय करतो? त्याच्यातलं जड सगळं टाकून देतो आणि चैतन्य तेवढं स्वीकारतो. उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत ते तत्वज्ञ संत स्वीकारिते. दुधासारखं असलेलं ते आत्मतत्व तेवढंच ग्रहण करणारा आणि फक्त त्याच्यातलं अनात्म्याचं सगळंच्या सगळं पाणी टाकून देणारा असा जो महात्मा, ज्याला विवेक साधला, आत्मा घ्यावा अनात्मा टाकावा हे ज्याला कळतं त्याला म्हणतात हंस. आणि या हंसाच्या पलीकडे परमहंसाची अवस्था असते. परमहंस कोणाला म्हणतात? अनात्म्यापासून वेगळा केलेला आत्मा तो ब्रह्मरूप आहे हे ज्याला कळालं त्याला म्हणतात परमहंस. ज्याला फक्त विवेक ज्ञान झालं त्याला म्हणायचं हंस. आणि विवेक ज्ञानाच्या पुढे गेल्याच्या नंतर हा अनात्म्यापासून वेगळा केलेला आत्मा परमात्मा स्वरूप आहे, ब्रह्मरूप आहे. म्हणजे मी देह नाही हे कळालं, देह नव्हे मी हे सरे, ही हंसाची अवस्था आहे. आणि उरला उरे विठ्ठल झालं की त्याला म्हणतात परमहंस. ही परमहंसाची पदवी ज्यांना प्राप्त झालेली आहे असे महात्मे भगवंताच्या चरणावर येतात, चरण कमलावर येतात. चरण कमल आहेत आणि कमळात असलेला परागकणाचा साला भ्रमराला सेवन करायला मिळतो. भ्रमराचे चारा सुगंधाचा, तुकोबाराय सांगतात. सुगंधाचा चारा सेवन करण्याकरता येणारे ते भ्रमर, मधुकणाचा आस्वाद घेण्याकरता येणारे ते भ्रमर जसे असावे तसे देवाचे चैतन्यरूपी कमळ, तिथं असलेला चैतन्यरूपी मकरंद, त्याचं समास्वादन करण्याकरता त्या चरणाच्या ठिकाणी येणारे भुंगे म्हणजे परमहंस पदवीला देवाशी एकरूपतेला प्राप्त झालेले महात्मे. एवढा विचार लक्षात घेतला तर परमहंस पदवीच्या महात्म्याला देवाच्या चरणाचं सुख ठाऊक आहे, देवाला ठाऊक नाही. मग देव विचार करतो की बाबा परमहंस पदवीला प्राप्त झालेला महात्मा माझ्या चरणाच्या ठिकाणी भुंग्याच्या रूपाने येऊन माझ्या ठिकाणी असलेला चैतन्यरूपी मकरंद जर चाखत असेल तर काय गोडी माझ्या चरणाची, बघावं तरी एकदा.
ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराजासारखे महात्मे माझ्या चरणावर येऊन राहतात. परमहंस पदवीचे महात्मे माझ्या चरणावर येऊन राहतात. नलकुबर मणिग्रीवासारख्या महात्म्याला चरणाचा प्रताप माहिती आहे असं नामदेवराय वर्णन करतात. काय आहे या चरणात? पाहावं तरी असं देवाला वाटलं म्हणून देवाने आपला पाय उचलला आणि आपल्या पायाचा डावा अंगठा, डाव्या पायाचा अंगठा देवाने चोखायला सुरुवात केली, अशी भक्तांची कल्पना आहे. म्हणजे काय, देवाला चरणाचं सुख ठाऊक नाही, एवढंच मला सांगायचंय. चरणाचं सुख जसं ठाऊक नाही तशी दुसरी एक गोष्ट देवाला ठाऊक नाही. सर्वज्ञ येतो पण सर्वज्ञ असताना त्याला हे ठाऊक नाही. म्हणजे किती महत्व या नामात आणि चरणामध्ये याचा विचार करा. सर्वज्ञालाही जे कळत नाही, देवालाही जे कळत नाही, असं देवाच्या चरणाचं सुख आहे आणि असं देवाच्या नामाचं महिमा नाही. तुझ्या नामाचा महिमा तुझं नकळे मेघश्यामा. <clears throat> देवाला देवाच्या नामाचा महिमा कळत नाही. अनेक उदाहरणांनी आपल्याला हे सिद्ध करता येतं की देवाला देवाच्या नामाचा महिमा कळत नाही. नामात महिमा आहे, <clears throat> नाम मोठा आहे, पण नामाचा महिमा देवाला कळत नाही. एक मारुतीरायाचा रामचंद्र प्रभूचा संवाद आहे. एकदा रामचंद्र प्रभू आणि मारुतीराय एकांतात होते. <clears throat> मारुतीराय चरण संवाहन करत होते, पाय दाबत बसले होते. पाय दाबता दाबता अखंड रामनामस्मरण चालूच आहे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम असं नामस्मरण करत करतच चरणाचं संवाहन चालू असताना देवाने विचारलं चेष्टेनं मारुतीरायाला, मारुती अरे माझ्या जवळ बसलास, माझे पाय दाबतोस, नाव कशाला जपत बसतोस म्हणे, दुसऱ्या गोष्टी बोल ना थोड्याशा माझ्याशी काहीतरी. हा, माझ्या समोर नाहीस त्यावेळेला माझं नाम घेत राहणं, पण इथं बसलास माझ्या समोर असताना तू माझ्या नामातच गुंतलास पुन्हा, असं कशा करता? मारुतीरायाने काही उत्तर दिलं नाही, नामस्मरण चालूच ठेवलं. थोड्या वेळाने देवाने सांगितलं, काय रे मारुती?